Hallelujah, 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 तू जिंदा है खुदा.
देव तारणार आहे. मी साताराहून, माझं नाव अमोल, मी रंधे, मी साताराहून इथून आलेलो आहे. मी व्यसनात गुंतलेलो, म्हणजे असं चोरी करायचो, मारामारी करायचो. काही काही वेळेस तर मला रक्त बघितलं शिवाय झोप यायची नाही. असं माझ्या देवानं जीवनामध्ये साक्ष घडवली की तुम्हाला सांगतो मी की जेव्हा आमचे रमेश दादा जाधव आमच्यात आहेत ना, ते माझ्याकडे आले ना, तेव्हा त्यांनी माझ्या देवाबद्दल मला साक्ष सांगितली सर्व मुलांची. तेव्हा मी त्यात गेलो, तेव्हा मला असं माझ्या जीवनात अनुभव आला की काहीतरी आहे, देवाची साक्षी काहीतरी आहे, म्हणून मी देवात आलो, या ख्रिस्तात आलो. आणि देवाने माझ्या जीवनात अशी साक्ष घडवली की मी आता जे साक्ष सांगतो की दुसरे ऐकून अनुभव होता त्याशी, म्हणून सांगतो मी की असे साक्ष माझ्या जीवनात की मी फिटीच्या त्रासात होतो. जेव्हा मी ख्रिस्तात आलो तेव्हापासून माझा फिटीचा त्रास, माझे जे काही मी रक्त पाहत होतो आणि जेव्हा मला रक्त पाहिल्याशिवाय झोप येत नव्हती, ते सुद्धा माझे टेन्शन निघून गेलेलं आहे. त्यामुळे मी येशूला धन्यवाद देतो की तारणार आहे देव सर्वांना. धन्यवाद.
खरं म्हटलं मला बघा, मी पहिले असं नव्हतो. ज्यावेळेस देवाने मला आरोग्य दिलं तेव्हापासून मी असाच आहे आणि माझं जीवन परमेश्वराने एकदम आनंदित केलं, म्हणून देवाच्या नावाला मी धन्यवाद देतो. परमेश्वर आनंद देणार आहे.
माझं नाव कैलास गायकवाड आहे. मी सिल्लोड इथं राहतो. मला खूप वर्षापूर्वीपासून 1994पासून मला डोक्याचा त्रास होता की असं डोकं दुखायचं की समोरून दोन डोळे होते व्यक्तीचे, तो एकच भाग मला व्यक्तीचा दिसायचा आणि रस्त्याने जेव्हा चालायचो मला उलट्या व्हायच्या एकसारख्या. तर लगेच गाडीचा बी मला एक लाईट दिसायचा आणि एक नाही दिसायचा. मला असं वाटायचं की मी मरून जावं, नाही तर मग ती नस तोडून टाकावी. मग असं करता करता ते कंटिन्यू दुखायचं, 94पासून कंटिन्यू दुखायचं. आणि नंतर माझं 2009मध्ये माझं लग्न झालं आणि माझी पत्नी देवाला पहिल्यापासून मानायची आणि मग तिने मला देवाविषयी सांगितलं आणि मी देवावर विश्वास ठेवला. आणि त्यावेळेस मी लगेच येशूला प्रार्थना केली, माझ्या पत्नीने माझ्यासाठी प्रार्थना केली आणि लगेच तिनं जो माझ्या गळ्यामध्ये तावीज होता एक की ते डोकं दुखण्यासाठी, माझ्या पत्नीने प्रार्थना केली विश्वासपूर्वक, तो तिनं तावीज तोडून फेकला आणि लगेच मला त्या ठिकाणी आरोग्य मिळालं. तर तेव्हापासून मला आतापर्यंत एकदम आरोग्य आहे आणि मला देव खरंच मला देव सांगायला चांगलं वाटेल की देव आरोग्य देणार आहे. आणि माझ्या आईला बी हाताचा त्रास होता, एकदम त्याच्या बोटामध्ये एकदम त्रास होता आणि लगेच मी विश्वासपूर्वक प्रार्थना केली. परमेश्वराचं वचन सांगतं, माझ्यावर विश्वास ठेवा म्हणजे मी तुम्हाला सर्वकालिक जीवन प्राप्त करून देईल. लगेच मी प्रार्थना केली आणि आईला आरोग्य मिळालं. तसंच करता मग आईला चमत्कार वाटलं. लगेच मग भावाला बी देखील पुंशाचा चेहऱ्यावरती पुंशाचा असं एकदम मोठे मोठे पुंशे होत्या, मी त्यासाठी प्रार्थना केली तर लगेच त्याला बी एकदम आरोग्य मिळालं. पण तो आणखी देवामध्ये आला, पण मग देवाने कार्य केलं त्या ठिकाणी. आणि मग त्यानंतर मला खूप ठिकाणी असं फोन वगैरे आले की बा तुम्ही प्रार्थना करा जा. लगेच मी असं प्रार्थना विकत केली 2 मिनिटासाठी, तर लगेच देव माझी प्रार्थना ऐकतो आणि लगेच आरोग्य देतो. 2 मिनिटामध्येच तो एकदम क्लिअर करतो, समजून घ्या. पण मला त्रास व्हायचा तर मी आज बी कंटिन्यू आंघोळ करायच्या पहिले मी प्रार्थना करतो आणि जेव्हा पाणी घेतो मग्ग्यामध्ये आणि असं डोक्यावर 2 मिनिटाची प्रार्थना करतो की हे देव बाप्पा, आजचा पूर्ण दिवस तू आशीर्वादित कर आणि हे पूर्ण माझा जो त्रास आहे तो बरा कर. तर आज बी मला तो त्रास होत नाही. आणि मला ब्लॅक टीचा त्रास होता, काळी चहाचा. मी ती चहा बी पितो, त्यावर 1 सेकंडची प्रार्थना करतो आणि लगेच मला देवबाप्पा आरोग्य देतो. आणि असंच कंटिन्यू देवबाप्पा माझ्या प्रत्येक जीवनामध्ये कार्य करतो आणि मला सपोर्ट बी करतो. देव माझ्यावरती खूप प्रीती करतो, देव माझ्यावर प्रेम करतो.
खरोखर देव निर्माण करता आहे.
देव चांगला आहे. मला 8 वर्षापासून त्रास होता. मी व्यसन करायचो, चोरी करायचो आणि व्हाईटनर प्यायचो, पैसे चोरी करायचो, घरातून भांडणं करून पैसे घ्यायचो आणि घरातले भांडे, घरातले पैसे चोरी करून विकायचो. सगळं मी करायचो आणि मग त्रास होता मला. माझ्यावर दोन दोन करण्या केल्या त्या आणि मग माझा त्रास कमी झाला. हे माझा त्रास अजूकच वाढला. मग कमी, मग मुंबईला प्रार्थना केली माझ्यावर, तर तिथं काहीच नाही झालं. मग औरंगाबादमध्ये आलो. औरंगाबादमध्ये अंकल आंटीनी माझ्यावर प्रार्थना केली, माझा त्रास बरा झाला आणि देव चांगला, तो आरोग्य देणारा देव.
परमेश्वर न्यायी आहे.
माझं नाव राणी आशिष कांबळे आहे. ज्यावेळेस माझ्या मम्मी पप्पाचं लग्न झालं आणि त्याच्यानंतर त्यांना पहिली मुलगी झाली आणि नंतर नेक्स्ट टाईम मी पण मुलीच्याच जन्माला आले. तर त्याच्यानंतर आमच्या गावात प्रथा होती की तिथं म्हणजे आमच्या कुटुंबामध्ये प्रथा होती की मुलं पाहिजे. तर म्हणून सगळ्यांची इच्छा होती की मुलं पाहिजे, एक मुलगी झाली तर दुसरा मुलगा पाहिजे. आणि म्हणून माझ्या वडिलांनी तीच आस ठेवली की मला पण मुलगा पाहिजे, दुसरा तरी मुलगा पाहिजे. आणि म्हणून माझ्या वडिलांनी ही आस धरून बसले. आणि ज्यावेळेस माझा जन्म झाला तर मी पण एक मुलगी जन्माला आले. आणि त्याच्यानंतर माझे वडील निराश झाले तिथं की ही पण मुलगी झाली म्हणून. आणि त्याच दिवसांमध्ये माझे वडील सोडून गेले. मी एकदम छोटी असताना एक महिन्याचं बाळ असेल त्याच वेळेस माझे वडील सोडून गेले. आणि म्हणजे 22/5/84मध्ये सोडून गेले. तर आज मी 28 वर्षाचे आहे. माझे वडील इतक्या दिवसापर्यंत आले नाही, मला भेटले पण नाही आणि कधी त्यांनी आमचा निरोप पण नाही घेतला की आम्ही कशी आहेत, काय आहेत, मेलो की जिवंत आहे. आणि ज्या मुलगा त्यांना पाहिजे होता, मुलं पाहिजे होते म्हणून त्यांनी दुसऱ्या स्त्रीसोबत राहिले. आणि तिथं त्यांनी दोन मुलं तिथं म्हणून सांगण्यात आले की तिथं ज्यावेळेस त्यांचं जीवन त्यांनी आम्हाला सोडून ज्यावेळेस त्यांचं जीवन जगले, त्यांच्या इच्छेनुसार जीवन जगले, त्यांना मुलं पाहिजे तर तिथं त्यांना जे मुलं झाले त्या मुलांच्याद्वारे त्यांना खूप त्रास झाला, मारझोड झाली. आणि त्या दिवसांमध्ये ह्या कालावधीमध्ये त्यांना माहीत पडलं की आम्ही आहोत, त्यांच्या दोन मुली आहोत आणि आम्ही जिवंत आहोत. आणि म्हणून त्यांनी कुणाच्या तरी द्वारे आमचा निरोप घेतला की आम्ही आहेत की नाही इथे औरंगाबादमध्ये आहेत की नाही आहे. म्हणून ते ज्यावेळेस आमच्याकडे ते निरोप घेऊन आले आणि आमचा निरोप तिथं गेला आणि ज्यावेळेस तिथं गेलं तर त्यांना माहीत पडलं की त्यांच्या 2 मुली आहेत जिवंत. पण आम्हाला प्रभूमध्ये 2002मध्ये देवाची ओळख झाली आणि देवापणे आम्हाला या दुनियामध्ये एकटं पडू दिलं नाही, सोडलं नाही. तर आम्हाला प्रभूची ओळख झाली, तर आम्ही तेव्हापासून आमच्या प्रभू येशू ख्रिस्तालाच आम्ही पिता म्हणून स्वीकारलेलं आहे आणि आमचं जीवन आम्ही प्रभूमध्ये चांगलं जगलो. पण त्या पित्याच्या त्रासामुळं त्यांनी सोडून गेल्यामुळं आम्हाला जो काही त्रास झाला, आतापर्यंत जो काय आम्ही जगलो त्याचा खूप आम्हाला म्हणजे त्या खूप आम्ही टेन्शनमध्ये जगलो की बाबा पुरुष चांगले नसतात आणि ते जन्माला देऊन आणि सोडून जातात. आणि त्या कारणाने आम्ही त्या स्थितीमध्ये आम्ही फार म्हणजे जे ते कारण आहे की पिता सोडून जाण्याचं, म्हणून पुरुषांबद्दल खूप काही माझ्या जीवनामध्ये राग होता की पुरुष लोक चांगले नसतात. आणि ज्यावेळेस मी बायबल स्कूलला आले आणि मला बायबल स्कूल हे बायबलच्या बद्दल माहिती झाली की त्याच्यामध्ये माहीत झालं की येशू ख्रिस्त हा आपला पिता आहे. आणि ज्यावेळेस पित्याचं हृदय शिक्षण माझ्यासमोर आलं त्यावेळेस मी येशू ख्रिस्ताला पिता म्हणून स्वीकारलं आणि त्याच्यानंतर माझ्या जीवनात खूप काही मी आशीर्वाद बघितले आणि आज मी ख्रिस्तामध्ये आहे. आणि मी पाहिलं की आता ह्या दिवसांमध्ये गेल्या काही हप्त्यामध्ये मला माहीत झालं की माझे वडील मला भेटायला येणार आहे. तर म्हणून मग मी देवाला धन्यवाद दिला, त्या ठिकाणी उपवास स्तुती केली की परमेश्वर खरोखर न्यायी आहे. आणि ज्यावेळेस त्या व्यक्तीनं माझ्या वडिलांनी ज्यावेळेस मुलांची अपेक्षा बघितली त्यावेळेस त्याला तिथं नाकाम तो तिथं झाला की मुलाचं प्रेम बघण्यास गेला. पण देवापणे आज मुली म्हणून आम्हाला चांगलं उभा केलेलं आहे आणि आम्ही ख्रिस्तामध्ये चांगलं आहोत. परमेश्वर आमचा पिता आहे आणि देवाने हेच दाखवून दिलं, त्याला वापस आणून आमच्या जीवनामध्ये हेच दाखवून दिलं की परमेश्वर न्याय आहे. आणि म्हणून मी देवाला धन्यवाद देतो की खरोखर देवाने आमच्यासोबत अन्याय होऊ दिला नाही तर न्याय केला, म्हणून मी देवाला धन्यवाद देतो.
Hi, my name is Pawan Gawande and I am from Jalgaon. आणि मी मराठीत बोलणं हे करू म्हणजे मराठीत बोलतो कारण की सर्वांना समजेल याच्यासाठी. मी एक म्हणजे असं ज्याला कूल डूड म्हणतात त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्या परिसरामध्ये त्या म्हणजे त्या मेंटॅलिटीमध्ये मी वावरत होतो. आणि <clears throat> मी तुम्हाला सांगू इच्छितो की देव कसा ज्ञानी, म्हणजे मी कधी त्याचा प्रॅक्टिकली विचार नाही केलेला की भविष्याचा विचार वगैरे नाही केलेला आणि पुढे काय होईल, नफा तोटा वगैरे तसा काही विचार नाही केलेला. तर देवाने म्हणजे एकदा असं झालं की मला DTS विषयी माहिती सांगितली. तर म्हणजे असं आई बोलली मला की DTS असं असं आहे बुवा, तर तू जाशील तर जरा सुधारणा होणार वगैरे. तर असं सांगितलं, पण हे नाही सांगितलं, डेट नाही सांगितली की कधी जाणार काय. तर असंच मला औरंगाबाद या ठिकाणी घेऊन आले, म्हणजे या शहरामध्ये असंच की की फिरायला जाणार वगैरे, तर मग असंच मला घेऊन आलेले की जस्ट असं बॅग वगैरे घेऊन. तर मग मी जेव्हा इथे आलो औरंगाबादला, तर मग ते मला इकडे घेऊन आले या एरियामध्ये. तर मग मला म्हणजे मी तिथे गेलो आणि मला सांगण्यात आलं की बुवा welcome to DTS, या प्रकारे मला असे सर्वजण स्वागत करायला तयार होते. तर मग मी सांगू इच्छितो की मी इथं आल्यावर म्हणजे थोडं अपसेट होतो, पण ज्यावेळेस म्हणजे काही दिवस झाले तर त्या दिवसानंतर माझ्यात थोडे चेंजेस झाले, सुधारणा, जसे की मी व्यसनाच्या अधीन होतो वगैरे, तर मग म्हणजे माझ्यात थोडे बदल झाले. तर मी याच्यावरनं असं सांगू इच्छितो की देव ज्ञानी बुवा, की त्याने मला वाया जाऊ दिलं नाही आणि त्याची ही योजना असणार की म्हणजे तो प्रत्येकासाठी एक खास योजना करतो, असं मी सांगू इच्छितो. Thank you.
देव प्रेमळ आहे.
परमेश्वर माझा रक्षण करताय, त्याने मला वर काढलेलं आहे.
माझं नाव अविनाश खेत्रे आहे. मी औरंगाबाद या ठिकाणाहून आलेलो आहे. देवाची ओळख पहिले हिंदू कुटुंबातून होतो, देवाची ओळख नव्हते, परंतु एक असा हादसा माझ्या जीवनामध्ये घडला की त्यामुळे मी देवाकडे येऊ शकलो. 2007मध्ये, 2005मध्ये मी ज्यावेळेस घरी असताना काही व्यक्ती माझ्याकडे आले. त्यांनी मला की जे जमिनीतलं जे धन काढायचं असतं की त्या हिशोबासाठी मला ते त्यासाठी ते घेऊन जात होते, परंतु मला माहीत नव्हतं की ते काय करताय म्हणून माझ्यासोबत, कारण की त्यांनी एक लालू दाखवला होता मला पैशाचा, आमिष दाखवलं होतं, त्याच्या याला मी हे झालो आणि त्यांचं होकार दिला. परंतु ज्यावेळेस मला कळालं की ते माझे बळी देणार आहे, तर त्यावेळेस मला एक शॉक बसला आणि माझ्या घरच्यांनासुद्धा हे परेशानी झाली होती की आता याचं काय होणार. परंतु ज्यावेळेस त्याने आम्ही त्या ठिकाणी नगरसेवक, पोलीस यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडे मदत मागितली, परंतु त्यांनासुद्धा काही त्यांच्याकडून काही झालं नाही. परंतु ज्यावेळेस आणि मी देवाला प्रार्थना केली की देवा तू वाचव, तर त्याच वेळेस एक व्यक्ती त्या ठिकाणी आला आणि तो म्हणे की आमच्या घरी आज प्रार्थना आहे. आणि त्याच्यासोबत मग मी त्याच्या घरी गेलो. त्याच्यानंतर ज्यावेळेस समजलं की ते इथं औरंगाबादमध्ये माझा शोध करताय, तर मग त्याच्यानंतर माझ्या घरच्यांनी मला इथून औरंगाबादमधून बाहेर गावाला पाठवलं आणि त्या ठिकाणी मी राहत असताना पुन्हा तेच लोक त्या माझा शोध घेत त्या गावामध्ये पण आले. परंतु देवाची एक कृपा होती की तो मला प्रत्येक संकटातून सोडवत गेला. त्या ठिकाणी त्याने मला सोडवलं. त्या ठिकाणी पण ते माणसं आले होते, तर त्यांच्या समोरून मी असं वेगळ्या गल्लीतून गेलो की जे गल्ल्या मला माहीत नसतं, जो रस्ता मला माहीत नव्हता, परंतु त्या रस्त्यावरनं मी गेलो आणि परमेश्वराने मला सोडवलं त्यांच्या हातून. त्याच्यामुळे मी परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देतो की खरोखर परमेश्वर प्रत्येक संकटामध्ये तो सोडवणार आहे. त्याने मला त्या मृत्यू छायेच्या दरीतून वर काढलेलं. कारण की ज्यावेळेस मी त्या धनबलीच्या याच्यामध्ये एकदम इतकं हे गेलतो की ते अक्षरशः माझ्यासाठी एक माझं खून करणार होते त्या ठिकाणी, की ते बली देणार होते. आणि ते जे सोनं असतं जमिनीमधलं किंवा जे लॉटरीचे नंबर वगैरे निघतात त्याच्यावर, ते काढण्यासाठी मला त्या ठिकाणी ते घेऊन जात होते. तर मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो की देवाने मला त्या सर्व गोष्टीतून सोडून आज या ठिकाणी आणलेलं आहे. Thank you.
मी मनीषा कैलास गायकवाड आणि मी सिल्लोड येथून आलेली आहे.
औरंगाबाद.
आणि माझी साक्ष आहे की देव खूप दयाळू आहे आणि देवाने माझ्यावर खूप मोठी दया केलेली, कृपा केलेली आहे आणि देव विश्वासयोग्य आहे. कारण की माझ्या जीवनामध्ये माझ्या लग्नाला 4 वर्ष झालेले आहे आणि 4 वर्षामध्ये माझ्या फॅमिलीमध्ये म्हणजे माझे मिस्टर नवसाचे असल्यामुळं त्यांना बाळ लवकर पाहिजे होतं माझ्या फॅमिलीमध्ये आणि आम्ही खूप ठिकाणी 2 वर्ष ट्रीटमेंट केली आणि त्या ठिकाणी म्हणजे सांगण्यात आलं की काही प्रॉब्लेम नाही, पण तरीसुद्धा होत नव्हतं. आणि नंतर माझा विश्वास होता की येशू देव हा सत्य आहे आणि तो मला बाळ दिला आणि मी त्या विश्वासानं ट्रीटमेंट बंद करून टाकली. आणि मग मी म्हटले की देवबाप्पा, मी फक्त प्रेयर करायची देवबाप्पाला. आणि त्यावेळेस खरोखर देवबाप्पाने माझ्या जीवनामध्ये इतके छान रीतीनं खरोखर म्हणजे विश्वास नाही येते मला की एक पैसेही न लागता आणि न काही कुठे ट्रीटमेंट घेता देवाने मला बाळ दिलं. आणि खरोखर देवबाप्पा त्याच्या वचनानुसारच आहे की पहा संतती परमेश्वरानं दिलेलं धन आहे, पोटचे फळ ही त्याची देणगी आहे. देवबाप्पाने मला ही देणगी देऊन खूप मोठा आश्चर्याचा धक्का पण दिला आणि माझ्या जीवनामध्ये ही साक्ष दिली.
देव आरोग्य देणारा आहे आणि देव आहे म्हणून मी आहे. माझं नाव संतोष कुडवे, मी सातारवरून आलेलो आहे आणि देव हा आरोग्य देणारा आहे याच्याबद्दल मी माझ्या जीवनात जे घडलं ते मी सांगतो. ते मला झोप वगैरे येत नव्हती. डॉक्टरनी सांगितलं डिप्रेशनचा त्रास आहे, त्यामुळं इंजेक्शन घेतले पाहिजे. तर 650 रुपयाचे इंजेक्शन मी घेत होतो, पण त्यांना काय फरक पडत नव्हता, झोप वगैरे येत नव्हती. म्हणून मी चर्चमध्ये या ठिकाणी जायला लागलो. म्हणजे माझा विश्वास नव्हता देवा कोणत्याच देवावर, मूर्तीवर तर नव्हता, पण कोणत्या देवावर बी विश्वास नव्हता. नंतर मी चर्चमध्ये जायचो, असं शांत ठिकाण आहे म्हणून चर्चमध्ये जायचो. नंतर मला एका व्यक्तीनं सांगितलं, आमच्या गावातले रमेश जाधव म्हणून व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने सांगितलं तू DTSला जा. इथं आल्यावर मला भरपूर फरक पडला. म्हणजे मी न झोप येणारा व्यक्ती असतानाही मला इथं आल्यानंतर 3 ते 4 तास रात्रीची झोप मिळायला लागली आणि माझ्यात भरपूर फरक पडला. त्यामुळे मी देवाला धन्यवाद देतो आणि देव हा आरोग्य देणारा देव आहे असं मी सांगतो.
माझं नाव राणी अविनाश खेत्रे आणि माझं म्हणजे लग्न 2008मध्ये झालेलं आहे. मला 2 मुली आणि एक मुलगा आहे. म्हणजे साक्ष माझी अशी आहे की मला माझा देव, मी अनुभव घेतलेला आहे की माझा देव मला पुरवठा करणार आहे आणि बालपणापासून देव मला माझा पुरवठा करतो, हीच माझी साक्ष आहे. माझी साक्ष अशी आहे की जेव्हा आमची DTS करण्याची इच्छा होती, परंतु आमचं ध्येय एकच होतं की देवाची सेवा करायची. परंतु देवाची सेवा करण्याच्या अगोदर आम्हाला असं वाटत होतं की आम्ही कुठेतरी चुकतोय, कुठेतरी कमी आहे, त्यामुळं आम्ही DTS करायला पाहिजे आणि देवाचे ना आमचे जे नाते ते घनिष्ठ केले पाहिजे असं आमचं म्हणजे ध्येय होतं. म्हणून आम्ही DTSसाठी तयारी केली. परंतु तयारी अशी झाली म्हणजे तयारी आमची विशेष करून झाली नव्हती, परंतु देवाने अद्भुतरित्या आमचा पुरवठा केला. जेव्हा आम्ही निघलो त्यावेळेस इथं फीस म्हणजे आकारल्या जाते हे आम्हाला माहिती झालं. तर त्यावेळेस आम्ही फक्त प्रार्थना केली. मी रूममध्ये जाऊन दरवाजा बंद केला आणि लीन नम्र होऊन देवाजवळ गुडघे टेकून देवाजवळ प्रार्थना केली की देवप्पा, तू आमचा पुरवठा करणारा परमेश्वर आहे. तर देवाने प्रार्थनेचं उत्तर देऊन आम्हाला एका सेवकाद्वारे आमची 1000 रुपयाची गरज पुरवली आणि त्यानंतर पुन्हा एकदा 22 तारखेला देवाने परत 300 रुपयाची गरज आमची भागवली. त्याबद्दल मी देवाला धन्यवाद देते आणि खरंच विशेषरित्या देवाने माझा खूप पुरवठा केलेला आहे. आणि आज देखील म्हणजे बाळाची तब्येत ठीक नव्हती आणि त्याला दवाखान्यात नेण्यासाठी देखील माझं 1 रुपयासुद्धा नव्हता, परंतु देवाने आज एका बहिणीद्वारे माझा पुरवठा केला. त्याबद्दल मी देवाच्या नावाला धन्यवाद देते. आणि खरंच माझा अनुभव आहे की इथून पुढे देखील देव माझा पुरवठा करेल, हीच माझी साक्ष.
माझं नाव अमोल घनसावंत आहे. मी वसमत इथून आलेला आहे. माझी साक्ष अशी आहे की माझे आजोबा म्हणजे जादूटोणा करणारे होते आणि ते त्यांचे मित्र पण जादूटोणा करणारे होते आणि ते माझ्या घरी यायचे आणि म्हणजे माझ्या आईला आणि माझ्या आजीला त्यांनी जादू म्हणजे हे केली, करणी केली ती. आणि त्यांनी माझ्या आईवर अशी करणी केली की माझी आई समजा अशी मरून जावी अशी केली करणी. तर आम्ही 2010मध्ये चर्चला यायला लागलो आणि ते 2010मध्ये तर त्यांनी असं म्हणजे ते शैतानी बंधन असं करत होतं की म्हणजे आईला घेऊन जायसारखं म्हणजे असं होत होतं. आणि ते नंतर आम्ही चर्चला जायचो, नंतर ते सर्व बंधन तुटून गेले. आणि माझ्यामध्ये मी असं होतो की कोणाचं ऐकत नव्हतो. आणि माझ्यामध्ये असा बदल झाला की मी जेव्हापासून चर्चला येत आहे तेव्हापासून मी म्हणजे सर्वांच्या अधीन आहे, म्हणजे मला काही समजत नसे असं होतं. आणि माझी फॅमिली आता पूर्ण चर्चमध्ये म्हणजे देवामध्ये आहे, ख्रिस्तामध्ये आहे आणि आम्ही चर्चला दररोज जातो.
देव पवित्र आहे.
परमेश्वर मार्गदर्शन करणार आहे. माझं नाव चंचल पठारे आहे. मी अहमदनगरहून आले आणि माझ्या जीवनात देवाने साक्ष निर्माण केली. देवाचे मी आभार मानते.
मी 2012मध्ये मी दहावीचे पेपर दिले. दहावीच्या पेपरमध्ये माझा एक विषय गेला. तर माझ्या अंतःकरणामध्ये खूप टोचणी लागत होती. मी का फेल झाले, एक मला प्रश्न निर्माण होत होते. मी देवाला दोष लावत होते. अशाच रीतीने माझं अंतःकरण खूप कष्टी, निराशा माझ्या अंतःकरणामध्ये होती. आणि अशाच रीतीने पुण्याच्या पास्टर मावस्कर यांनी मला देवाबद्दल सर्व काही समजून सांगितलं आणि तेव्हापासून देवाला खूप मानायला लागले, देवावर विश्वास ठेवायला लागले. आणि त्यांनी मला औरंगाबादच्या डिटेल्सबद्दल सांगितलं आणि मी इथं आले. देवाने माझ्यामध्ये साक्ष निर्माण केली आणि त्याची ओळख, नवीन ओळख करण्यासाठी त्याने मला इथं निवडलं. आणि मी देवाचे आभार मानते की त्याने माझ्या जीवनामध्ये साक्ष निर्माण केली. देव मार्गदर्शन करणारा परमेश्वर आहे, तो संकटासमय धावून येतो. तर तसेच माझ्या जीवनामध्ये झाले. धन्यवाद.
अब तक मुझको संभाला जिंदा है खुदा, अब तक मुझको संभाला जिंदा है खुदा, मेरे जीवन की शांति यीशु मसीह. हालेलुया, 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 तू जिंदा है खुदा. हालेलुया, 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 तू जिंदा है खुदा.